नमस्कार, M news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निंबूत गावचे सुपुत्र सुजित प्रभाकर काकडे देशमुख यांच्या समवेत आहोत. त्यांनी आफ्रिकेत डर्बन येथे 90 किलोमीटरची जी महामॅरेथॉन असती, खरं तर ही जगातली सर्वात खडतर महामॅरेथॉन मानली जाते, ती त्यांनी 9 तास 30 मिनिटांमध्ये पार केलेली आहे. त्याचा अनुभव कसा होता ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण महामॅरेथॉन जी खरं तर जगातली सर्वात खडतर महामॅरेथॉन म्हणून मानली जाते, ती 9 तास 30 मिनिटात पार केली, कसा अनुभव होता?
खूप चांगला अनुभव आहे. त्याची सगळ्यात जगातली जुनी सुद्धा एक मॅरेथॉन आहे. म्हणजे हे 98 वर्ष होतं आणि साधारण मला 9 तास 43 मिनटं वेळ लागली या मॅरेथॉनमध्ये. आपण भारत देशाकडून बऱ्यापैकी 400 लोक पहिल्यांदाच पार्टिसिपेट होते आणि भारत दरवर्षी यात खूप मोठ्या आकड्याने सामील झाला आहे. आता बऱ्याचपैकी अवेअरनेस वाढल्यामुळे आणि कॉम्रेडची एक वातावरण महत्त्व खूप वेगळं असल्यामुळे खूप छान अनुभव आहे. आणि बऱ्यापैकी 40 देशातली 23,000 लोक ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते.
त्या देशामध्ये आता भारतातले तुम्ही म्हणताय किती किती लोक होते आपल्या देशातून सहभागी झालेले?
एक 400च्या वर लोक याच्यात सहभागी.
400 प्लस लोक आपल्या देशातले त्या ठिकाणी सहभागी झाली होती.
हो हो.
तिथं चेअरअप देण्यासाठी भारतातले काही नागरिक असतात का, किंवा तुम्हाला चेअरअप कसा दिला जातो तिथं?
भारताला मुळात कॉम्रेड मॅरेथॉन हा तिथे एका उत्सवासारखा साजरा केल्यासारखा केला जातो. दुतर्फा कुठल्याही मॅरेथॉनला आपल्या भारतामध्ये अशी लोक चेअरिंग करत नाही किंवा सपोर्ट असा कुठेही नसतो. इतक्या मोठ्या प्रमाणात सपोर्ट असतो की बऱ्यापैकी 90 किलोमीटरवर लोक, 90 किलोमीटर एवढं मोठं अंतर असूनही थोड्या खेडे वस्ती जेवढे शहरं आहेत त्यांची हजारोच्या संख्येत तिथे प्रत्येक ठिकाणी लोक उभी असतात तुम्हाला पाणी द्यायला, खाण्यासाठी देण्यासाठी. आणि त्यात म्हणजे 40 देशातली लोक असून सुद्धा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात सपोर्ट हा भारतीयांना असतो. आणि मुळात पीटर्समेरिसबर्ग या ठिकाणीच महात्मा गांधींना ट्रेनमधनं ढकलण्याची जी घटना आहे ती तिथं झाली होती. त्यामुळे तिथं जास्त प्रमाणात भारतातली लोकही आहेत, ब्रिटिश काळात आलेली, त्यांचे वंशज तिथं बऱ्यापैकी आहेत. आणि महात्मा गांधींना सुद्धा तिथं बऱ्यापैकी महत्त्व असल्यामुळे आणि तिथं भारतीयांचा सपोर्ट हा खूप छान भेटतो. त्यामुळे अख्ख्या रस्त्याने जी लोक ओरडत असतात ते आपल्या भारताच्या टी शर्टमुळे खूप चांगल्या पद्धतीने चेअरिंग करत असतात, सपोर्ट करत असतात. त्यामुळे खूप ते छान वाटतं. आपण बाहेर पळत असताना सुद्धा तुमच्या बीबवरचं नाव वाचून ते उच्चारून हाका मारून तुम्हाला चेअरिंग करत असतात, जय हिंद म्हणत असतात.
त्यामुळे खूप एक चांगला अनुभव असतो. मग तो सपोर्टच हा आपलाच नसतो, कुठेही बघायला भेटत नाही. एवढ्या पद्धतीने, एवढ्या संख्येने लोक तुम्हाला चेअरिंग करतात मॅरेथॉनमध्ये.
खरं तर ही जी खडतर महामॅरेथॉन आहे ही खरं तर जगातली सर्वात मोठी खडतर महामॅरेथॉन आहे. या महामॅरेथॉनमध्ये आपण सहभागी व्हावं याची प्रेरणा कुठून भेटली तुम्हाला?
तसं पहिल्यांदा रनिंग चालू केल्यानंतर 3-4 वर्षापूर्वी पहिले सायकलिंग करत होतो, नंतर रनिंग चालू झालं. आणि रनिंग करताना बरेचसे मित्रमंडळी कोणी आयर्नमॅन करत होते, हे करत होतं. आपल्या ग्रामीण भागात जरा पोहण्याला लिमिटेशन येतात, ते स्विमिंग पूलची सोय नाही, बारामतीला जावं लागेल. मग रनिंगमध्ये चांगले हळूहळू प्रगती व्हायला लागली. त्यात योगेश सातव सर म्हणून रनहोलिकचे आमचे सर आहेत, तिथं 2 वर्षापूर्वी जॉईन झालो आणि त्यांच्या मार्गदर्शनात खूप मोठी प्रगती झाली. की एकेकाळी 2-3 किलोमीटरसुद्धा सहज पळताना येणारे आम्ही माणसं 21 किलोमीटरची मॅरेथॉन हळूहळू 2.5 तासावरनं सुट्टूमध्ये म्हणजे 2 तासाच्या आत पूर्ण करू लागलो. म्हणजे कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की कुठं पोडियम येऊ किंवा 2 तासाच्या आत येऊ. असं करत 21 किलोमीटरचं अंतरसुद्धा 1:35 1:40मध्ये आम्ही पूर्ण करू लागलो. ह्याच्यात मोठा वाटा योगेश सातव सरांचा आहे, त्यांच्या मार्गदर्शनाचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच ग्रुपमध्ये ही प्रेरणा मिळू लागली आणि कॉम्रेड करायचं ठरलं. त्या वर्षी अजून जोमाने प्रॅक्टिस करून मुंबई मॅरेथॉन टार्गेट ठरवून मुंबई मॅरेथॉन ही 4 तासाच्या आत पूर्ण झाली, 42 किलोमीटरची. आणि त्यानंतर मग कॉम्रेडच टार्गेट ठरवून पूर्णपणे ट्रेनिंग योगेश सातव सरांच्या रनहोलिक ग्रुपमध्ये चालू झाली.
तुम्ही ह्या यशाचं श्रेय कोणाला द्याल आणि का, थोडक्यात त्याचं एक विश्लेषण.
एक आईवडिलांना, घरच्यांना खूप सपोर्ट केला सगळ्यांनी, कारण की आपण कॉम्रेडसारखी स्पर्धा करत असताना एक शेड्यूल, सकाळी उठणं, या गोष्टीचा आपणही सातत्य ठेवावं लागतं आणि बाकीच्या सगळे आपल्या भोवतीचं सराउंडिंगसुद्धा त्यात खूप सपोर्टिव्ह लागतंय. आणि ह्याच्यात कुठेही डिस्टर्बन्स चालत नाही, शेड्यूल मिस केलेलं चालत नाही, नाहीतर ह्याचा सगळ्यांचा परिणाम होत असतो. त्यामुळे एक सगळ्यांचाच हे होतं, योगेश सातव सरांचा, घरच्यांचा, सगळ्यांचा, आजूबाजूच्या सर्व लोक जे प्रोत्साहित करत होते आणि सगळ्या ह्याच्यात मदत करत होते, सपोर्ट देत होते, त्यामुळे खूप मोठी प्रेरणा भेटते आणि ते सातत्य टिकलं जातं. नाहीतर रोज सकाळी 4ला दिवस चालू करायचा, कामकाजही बघायचं बँकेचं, हे ते, त्यामुळे त्या सगळ्यात एक 5-6 महिने नंतर नंतर अक्षरशः खूप म्हणजे पेशन्स तुटू लागतं त्या गोष्टीत. म्हणजे रोजचं रनिंग, रोजचं काम, मार्चेंड असू काही असू, ते पूर्णच करायचं. पण एक एकंदरीत छान प्रवास होता आणि त्यात जूनमध्ये स्पर्धा असल्यामुळे सराव हा उन्हाळ्याच्या दिवसात मेजर करावा लागतो. हे खूप भारतीय लोकांना खूप मोठं चॅलेंजिंग ठरतं. कॉम्रेड्सचा सराव हा खूप जड जातो कॉम्रेड्सपेक्षा. 90 किलोमीटर परीक्षा सोपी वाटते, पण त्याचं प्रिपरेशनच हे इथं प्रचंड अवघड होतं, कारण की सगळ्यात मोठं कारण ठरतं ते क्लायमेट ठरतं.
आता तरुण पिढी आपली कुठेतरी व्यसनाधीन होऊन भरकटत चालली. तुमचं वय आता
37.
37 वय आहे तुमचं. आता तुमच्या वयातली जर मुलं बघितली तर बरीच मुलं व्यसनाधीन होऊन भरकटत चालली. तर आपल्या देशातल्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल?
अशा गोष्टीत पडल्यानंतर बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्षच होतं. त्यामुळे अशा गोष्टींचंच तुम्ही सराव हे केलं पाहिजे. आज खेळच्या बाबतीत तुम्ही कॉन्शियस राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपण दरवेळेस म्हणतो जुनी लोकं अशी होती, जुनी लोकं तशी होती. तुमच्या हॅबिट्स बदलल्या आहेत, सुखसुविधा वाढल्या आहेत, काही न करता सुद्धा तुम्हाला बरंच काही होऊन जाते. त्यापेक्षा अशा गोष्टी ठेवल्या तर तुम्ही चांगल्या ह्यानी आयुष्याचा आनंद घेऊ शकता.
खरं तर तरुणांनी हे बोल स्वीकारून व्यसनाधीन न होता, वाईट मार्गाकडे न जाता कुठंतरी एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे राहणं गरजेचं आहे. त्यांच्या पत्नी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी सपोर्ट केलं, त्यांच्या भावना काय आहेत. त्यांना या ठिकाणी त्यांना मी आमंत्रित करतो. नमस्ते.
नमस्कार.
कसं वाटतंय तुमच्या मिस्टरांनी ही महामॅरेथॉन आता जी पार केली, ही जगातील खरं तर सर्वात खडतर आणि सर्वात मोठी महामॅरेथॉन आहे, जी 90 किलोमीटर त्यांनी 9 तास 9.5 तासाच्या आसपास ती पार केली. काय वाटते, काय भावना?
खूप छान वाटत आहे. म्हणजे आपल्या गावातील, निंबूत गावातील कोणीतरी एवढ्या मोठ्या पदावर जात आहे म्हणून. आणि विशेष म्हणजे PDCC बँकेमध्ये हे मॅनेजर आहेत आणि त्यानिमित्ताने PDCC बँकेचं पण नाव हे जगपातळीवर कुठेतरी चाललं आहे. त्यामुळे छान वाटत आहे. आणि त्याबद्दल सगळ्यात सुरुवातीला मी योगेश सातव सर यांचे आभार मानते, कारण की त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे हे रनॉलिक्स ग्रुप म्हणजे पूर्ण रनॉलिक्स ग्रुपचं पण आभार मानते, कारण की त्या सगळ्यांनी केलेल्या सपोर्टमुळे आणि घरातील सर्व व्यक्तींमुळे हे त्यांना शक्य झालेलं आहे.
सुरुवातीच्या काळात घरात फारसा त्यांना वेळ देता आला नसेल, त्यावेळेस काय तुमची तक्रार असायची का? ती तक्रार आता कुठेतरी दूर झाली असं वाटतं का?
तक्रार म्हणजे असं काही नाही की हां बाबा त्यांची इच्छा होती मला कुठे जगातील सगळ्यात मोठी मॅरेथॉन काय सक्सेसफुल कंप्लीट करण्याची. आम्ही म्हणजे त्यांना पण सपोर्ट केला की हां तुमची इच्छा आहे तर तुम्ही ते करा म्हणून.
तर हे होते निंबूत गावचे सुपुत्र. त्यांनी खरं तर निंबूत बरोबर अख्ख्या देशाचं नाव अनेक देशांमध्ये आज ते उज्ज्वल करून आलेले आहेत. आणि कॅमेरामॅनना माझी विनंती, त्यांनी अनेक मेडल्स देखील पटकवलेले आहेत. ते पाठीमागं मी दाखवू इच्छितो तुम्हाला. हे सर्व मेडल्स आहेत, हे सर्व रनिंगचेच मेडल्स आहेत नाही?
हो, रनिंगमध्ये विविध मॅरेथॉन जे पूर्ण केले आहेत ते तिथे मेडल आहेत.
खरं तर अशा युवकांना भारत सरकारने देखील एक मोठ्या प्रमाणात एक प्रोत्साहनपर सुविधा चालू केल्या पाहिजेत. मी मधुकर बनसोडे, निंबूत येथून.